तेव्हा पुढच्या तासाभरात हिंगोली इथल्या या मराठ्यांच्या मूक मोर्चाला सुरुवात होणार आहे. दरम्यान हिंगोलीनंतर महाराष्ट्रात कुठे कुठे मराठा मूक मोर्चा होणार आहेत त्यावरती देखील एक नजर टाकूयात. नांदेडमध्ये देखील उद्या मूक मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे मराठा समाजाकडून. त्यानंतर एकोणीस सप्टेंबरला म्हणजे परवा जालन्यात मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सोलापुरात एकवीस सप्टेंबरला मराठ्यांचा मोर्चा निघणार आहे. आतापर्यंत अनेक जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीनं मराठ्यांचे मोर्चे निघालेले आहेत. नवी मुंबईत देखील एकवीस सप्टेंबरलाच मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सोबतच नगर आणि पुण्यामध्ये, सोबतच सांगलीत देखील सत्तावीस सप्टेंबरला मराठा समाजाचा मोर्चा निघेल. याआधी देखील अनेक भागांमध्ये, मग उस्मानाबाद असो आणि इतर ठिकाणी देखील अशा पद्धतीनं मूक मोर्चे निघालेले होते. तेव्हा आतापर्यंत कुठे कुठे मराठा मूक मोर्चे झालेले आहेत आणि त्याला प्रतिसाद कसा मिळालेला आहे त्यावरती एक सविस्तर नजर टाकूयात. औरंगाबादमध्ये नऊ ऑगस्टला मराठ्यांचा मोर्चा निघालेला होता. सगळ्यात आधी तिथे शक्ती प्रदर्शन बघायला मिळालं उस्मानाबादेत. त्यानंतर पंचवीस ऑगस्टला अशाच पद्धतीने मराठ्यांचा मूक मोर्चा झाला. हजारोंच्या संख्येनं लोक जमलेले होते. जळगावमध्ये एकोणतीस ऑगस्टला, त्या पाठोपाठ बीडमध्ये तीस ऑगस्ट रोजी अशाच पद्धतीनं हजारोंच्या संख्येनं मराठा लोक जमले आणि त्यांनी मूक मोर्चा काढला होता. परभणीमध्ये तीन सप्टेंबरलाच मोर्चा निघाला होता आणि त्यानंतर आज हिंगोलीत हजारोंच्या संख्येनं जे मराठा बांधव आहेत ते उपस्थित आहेत.